नमस्कार, नवा प्रवाह न्यूज या यूट्यूब चॅनेलवर आपले मनःपूर्वक स्वागत.
Republican Party of India Secular या वाशिम शहराच्या आणि वाशिम विभागाच्या कार्यालयामध्ये खास करून आमचे परमस्नेही आणि एक चळवळीतला जुना जाणता कार्यकर्ता आणि बुलंद आवाज असलेला आदरणीय नंदकुमार आदरणीय श्यामदादा गायकवाड, आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्रजी चंदने, ॲडव्होकेट सुजितजी जाधव सरचिटणीस, आमचे ठाणे जिल्ह्याचे सहसचिव प्रवीणजी केदारे, मला वाटते आमचे शहापूर तालुका उपाध्यक्ष मंत्री नाना गोसावी पण तिथे होते, आणखी बरेचसे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि दादांच्या हस्ते आमच्या नंदकुमार सरांचा पक्षप्रवेश झाला. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. खरं म्हणजे कालच्या त्या प्रसंगात मी अगदी अतिशय मना मनासारखे असे माझ्या आवडीचे कपडे घालून मी सकाळपासून तयारीत होतो, पण थोडंसं मला एका दुःखद प्रसंगासाठी जावं लागलं आणि त्यामुळं मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही. खरं म्हणजे ही दिलगिरी व्यक्त करण्याचीही वेळ आहे, परंतु माझा एक अत्यंत जिवलग स्नेही आणि परममित्र आदरणीय नंदकुमारजी एका चळवळीला बाजूला सारून मुख्य प्रवाहामध्ये आणि दादांच्या विचारांच्या एवढ्या मोठ्या प्रवाहामध्ये ते पुन्हा आपल्याकडं पदार्पण त्यांचं झालं आणि त्यामुळं मला वाटते निश्चितपणे महाराष्ट्र प्रदेशचा संघटक या नात्यानं मी वेळोवेळी माझे प्रवीण सर मी आम्ही त्यांना या चळवळीसाठीचं त्यांचं योगदान महत्त्वाचं असल्यानं त्यांना आम्ही वारंवार त्या पद्धतीनं त्यांच्याशी चर्चा करत होतो. आणि सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आणि तो योग अतिशय चांगल्या पद्धतीत आला. मी जरी तिथे नसलो तरी आज खास करून या आपल्या कार्यालयामध्ये महाराष्ट्र प्रदेशचा संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड म्हणून त्यांचं खास करून अभिनंदन आणि स्वागत करतो. असाच एक पहिलवान या चळवळीला कालपासून मिळालेला आहे, त्यामुळं शहापूर तालुका नव्हे, ठाणे जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र प्रदेश सर्व कार्यकर्ते ही मंडळी निश्चितपणे या आनंदामध्ये सहभागी होऊन अत्यंत खुश झालेले आहेत. आता पुन्हा उभारू नव्या जोमानं, नव्या जोमानं करूया क्रांती आणि आपल्या चळवळीचं एक खास ब्रीदवाक्य आहे, मोजके असावेत पण नेमके असावेत. आणि माझं एक स्वतंत्र असं ब्रीदवाक्य आहे, एकच ध्यास, एकच ध्यास, गतिमान चळवळ, गतिमान विकास. आमच्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय नंदकुमारला मनापासून शुभेच्छा देत असताना मुद्दाम म्हणून खरं म्हणजे चळवळीचा कार्यकर्ता कार्यकर्ता हे पद कोणी हिरावून घेत नाही. त्यामुळं पद या चळवळीत नव्हे तर जीवनामध्ये पदं येतील जातीलही, परंतु कार्यकर्ता म्हणून एक बुलंद अशा आवाजाचा कार्यकर्ता आमच्यासाठी या चळवळीसाठी योगदान देणारा मिळाला. पदं येतील जातील तो नंतरचा मुद्दा, पदासाठी आपण चळवळीमध्ये कोणी काम करत नाही. त्यामुळे कार्यकर्ता म्हणून आम्ही निश्चितपणे या वाक्याप्रमाणे एकच ध्यास, गतिमान चळवळ, गतिमान विकास अशा पद्धतीच्या शुभेच्छा आदरणीय सरांना देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भीमराय.